नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या YouTube channel तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा देवगड किल्ल्यातील श्री Ganpati मंदिरमध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि हा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. चला, आज मंगळवार आहे आणि मस्त की आपल्या Ganpati देवाचं दर्शन घेऊ. आणि बाप्पा कसा वाटला, Ganpati मंदिर कसं वाटलं ते नक्की कॉमेंट करून सांगा. चला, आणि मित्रांनो हा व्हिडिओ छोटा असेल कारण आपल्या हा 2025मधला पहिला व्हिडिओ आहे. तर मित्रांनो किल्ल्यावर येताय ना तुम्ही, तर इथून वाट केलेली आहे, हे बघा इथे येण्यासाठी. आणि इथून बघा मित्रांनो, देवगड किल्ल्याचा बंदर आहे ते दिसतं इथून. आणि बघा ही इथून वाट आहे, हा गड आहे आणि हे इथे मंदिर आहे आपलं Ganpati मंदिर. तर मित्रांनो ही वाट दिसते खाली जे कस्टम ऑफिसकडे वर जाऊ शकता, इथे खाली जे हे आहे आपल्या देवगड किल्ल्या गावात पण जाऊ शकतास. आणि देवगड किल्ल्यातले काही पायी वगैरे येतात ते इथून पण येतात मित्रांनो. तर मित्रांनो हा Devgad Killa आहे, बघू शकता. आणि आपण आतमध्ये जाऊया. सर्वप्रथम तुम्हाला गोमुखी मार्ग भेटेल. आणि त्यानंतर तुम्हाला इथे हनुमंताचं मंदिर आहे इथे.
तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची ओळख करायची असेल ना, तर प्रत्येक मंदिरात वेगळ्या प्रकारचे म्हणजे हनुमंताचं मंदिर असतं. त्याप्रमाणे आपल्या देवगड किल्ल्यावर पण हनुमंताचं मंदिर आहे. आपण मगाशी बाहेरून दाखवलं, आता वर आलो आहेत स्पेशली देवाचं दर्शन घेण्यासाठी. एकदम शिवकालीन आहे बघा. आणि हे आपले प्रशस्त असे एक Ganpati मंदिर आहे मित्रांनो. आणि हे मंदिर कसं वाटलं, पूर्वीचं एकदम छोटं मंदिर होतं, त्यानंतर जीर्णोद्धार करून नवीन करण्यात आलं. चला तर जाऊया थेट मंदिरामध्ये. सर्वप्रथम तुळशी वृंदावन भेटेल तुम्हाला आणि त्यानंतर आतमध्ये गणपतीच्या दर्शनाला जाऊ. तर मित्रांनो, आपण आता आज जाऊ गणपतीच्या मंदिरामध्ये. हा सभामंडप आहे मित्रांनो गणपतीचा, गणपतीच्या मंदिरातला. आणि इथे तुम्हाला उंदीर मामा असणार बसलेले भेटणार. बरंच सुंदर असे आपल्यासमोर आहे किल्ले देवगडमधला Ganpati. मित्रांनो, ह्या ठिकाणी बघू शकता पुरातन मंदिर म्हणजे कधी कधी झाले बघू शकता तुम्ही. हे पहिलं मंदिर आहे पुरातन, त्यानंतर जीर्णोद्धार केल्यानंतर आणि लास्टला आत्ता जे दिसतंय ते सर्वप्रथम मयुरेश्वर मोरगावचा. त्यानंतर तुम्हाला इथे सिद्धिविनायक सिद्धटेकचा Ganpati दिसेल गोल प्रदक्षिणा घालताना. आणि बल्लाळेश्वर पाली हा तिसरा. आणि त्यानंतर वरदविनायक महाडगावचा, चिंतानी मी थेऊर गावचा, त्यानंतर गिरिजात्मक लेण्याद्री गावचा, विघ्नेश्वर ओझरचा, आणि महागणपती रांजणगावचा अशी प्रदक्षिणा होते. मित्रांनो, आपण आता गणपतीच्या पाया पडूया आणि मूर्ती कशी वाटली नक्की कॉमेंट करून सांगा. Ganpati Bappa Morya. आणि आज मित्रांनो मंगळवार आहे, त्यामुळे आजचा चांगला दिवस आहे पकडून. आणि नवीन वर्षाचा म्हणजे आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्यालाच होतं, पण इंग्रजी नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि 2025मधला आपला पहिला व्हिडिओ आहे. तर गणपतीच्या व्हिडिओपासून सुरुवात करतोय आपण. तर Ganpati स्तोत्र येथे बघू शकता. तर मित्रांनो, आपण आता बाहेरून बघितलं, आता आकाशातून आपला जुना ड्रोन शूट आहे तो बघू आणि तो व्हिडिओ कसा आला तो नक्की कमेंट करून सांगा. चला.